नुकताच राज्य सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला असून महिलांसाठी विशेष योजना या आणलेल्या आहेत. महिलांसाठी LadkiBahinYojana मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लागू केल्यानंतर जळगावातील तलाठी कार्यालयांमध्ये सध्या तरी गर्दी या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकतात की हा रथ चौकातील परिसर आहे. या रथ चौकाच्या परिसरमध्ये असंख्य महिला उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहे. संपूर्ण कागदपत्राची पूर्तता या ठिकाणी करण्यात येत असून उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, त्या दाखला घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली आहे. आपण काही महिला आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार? ताई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी योजना आणलेली आहे, या योजनेबद्दल काय वाटतं आपल्याला?
फायदा मिळावा, अति सुंदर फायदा मिळावा या गोष्टीचा आम्हाला सर्वांना. मुलं बाळा सोडून आम्ही इथे सगळे उभे आहे उन्हा पावसात सगळ्या याच्यात, पण आम्हाला
योजनेबद्दल काय सांगाल? ही जो योजना लागू केली याबद्दल 1500 रुपये,
खूप खूप चांगली योजना चालू केलेली आहे एकनाथ शिंदे यांना.
अच्छा, आपण काय सांगणार ताई?
मी तर सांगितलं ना.
तरी काय बोलाल?
मुलं बाळा सोडून आम्ही इथे आलेलो. एकनाथ शिंदेना एवढीच विनंती आहे की मजूर आम्ही हातमजुरी करून आम्ही हे करताय, पण आम्हाला 1500 रुपये महिन्याला लाभ मिळावा ही विनंती.
नाही, आता तुम्ही लाभ मिळणार आहे तर यासाठी प्रयत्न करतायत, काय सांगाल?
आम्ही चालूच आहे.
आमचे प्रयत्न चालूच आहे.
आम्ही आमचा प्रयत्न चालू करू, त्यांना त्यांचा प्रयत्न चालू करायचा स्त्रियांसाठी.
नाही, महिलांबद्दल बहिणींसाठी योजना आणली, काय सांगाल? महिला
म्हणजे फायदा झाला पाहिजे बुवा त्यांना, सर्व बायांना, स्त्रियांना फायदा झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही इथे हजर आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतात की मोठ्या प्रमाणे गर्दी या ठिकाणी तहसील कार्यालय येथे झाली असून तलाठी दाखले घेण्यासाठी मोठ्या प्रमाणे उत्पन्नाचे दाखले घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.